वंस.
हा मोना, काय?
कॉफी. काय झालं?
नाही, काही नाही.
अं, वंस, तुम्ही तेरा तारखेला काय करताय?
हं? का ग?
म्हणजे तुम्हाला सुट्टी असेल ना, तर आपण कुठेतरी फिरायला जाऊयात ना. म्हणजे यांना पण सुट्टी आहे आणि अमोलला पण घेऊन जाता येईल. आणि अमोलला तर खूप आवडतं ना फिरायला.
म्हणून आणली होतीस का कॉफी?
हा, अ, नाही नाही, अ, असंच बनवले.
हा मोना, तेरा तारखेला सुट्टी नाहीये, तेरा तारखेला मतदान आहे आणि ते आपण सगळ्यांनी केलंच पाहिजे. आपलं भविष्य अवलंबून आहे त्यावर. म्हणजे आपण जे डाळ तांदूळ खातो त्याच्या किमती, पेट्रोलच्या किमती, महागाई, आपण जे टॅक्स भरतो, आपल्या अंगावरचे कपडे, हे सगळं ते नेते मंडळी ठरवतात ज्यांना आपण निवडून देतो, हो की नाही? मग आपण मतदान केलंच पाहिजे. आणि मतदान करणं हा आपला हक्क आहे, आपला अधिकार आहे, जो आपल्याला लोकशाहीने आणि संविधानाने मिळवून दिलाय, तो आपण बजावला पाहिजे की नाही? त्यामुळे मतदान करायचं. आणि खरं तरी सुट्टी नाहीये तर आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा दिवस आहे.
सॉरी वंस, मी नक्की करेन मतदान.
हम्म.